तुषार भाऊ अमोल भाऊ या वर्षी सुद्धा जे पेडगाव मैदानचं जे लाईव्ह आय पी थ्रीचं जेवढा खर्च येईल बुवा तुम्हाला सांगतो तांबे साहेब तुम्हाला सांगतो चार काय चार दिस लागू त्या दोनच्याऐवजी चार लागल्या तर चालल पण नेट तुटता कामा नये आणि जो पूर्ण खर्च येईल जेवढा दोन दिवसाचा तीन दिवसाचा तेवढा पूर्ण खर्च पितगेला ऐवज मी स्वतः दुवा आहे त्या योगा योगा या गोष्टीचा ना आणि विमानाने प्रवास असतो तुमचा एखादा विमानातला किस्सा की तुम्हाला बैलगाडी शर्यतीमुळे ओळखलं गेलं की हे विनायक देशमुख का अगदी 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 सांग तुम्हाला मी <laughs> <laughs> <खर्णागयें। laughs> नमस्ते मित्रांनो मैदान रिपोर्टर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो आपण सध्या आहोत संबंध हिंदुस्थानाला ज्या मैदानाची उत्सुकता लागली आहे आणि जनतेच्या मनातलं हिंद केसरी मैदान म्हणून ज्याची ख्याती आहे ते म्हणजे खटाव तालुक्यातील पेडगावकरांचं हिंद केसरी मैदान मित्रांनो आपल्या येत आहेत प्रसिद्ध बैलगडी मालक विनायक शेठ देशमुख सरकार लेंगरे आणि त्यांच्या जोडील आहेत सनी भैया पलीकडे पाहू शकता प्रसिद्ध समालोचक आहेत गणेश तांबेसर आहेत त्यानंतर झेंडा पंच आहेत बो आहेत आणि त्याच्याच जोडीला त्यांच्या जोडीला छोटा समालोचक तयार होतो तो पण आहेत तर मैदानाविषयी दोन शब्द बोला पाहतो तर करदर... मी विचार खर तर पेडगावचं मैदान आणि आमचा खूप असा जिवाळ्याचा संबंध आहे आम्ही तुम्हाला बऱ्याच मुलाखती सांगितलं की पेडगावचं मैदान आणि बैलगाडी क्षेत्र आणि आमचाच संबंध असा येतो की ह्याच गावातून आम्हाला मोरेनी सुलतान दिला आणि इथूनच आम्ही बैलगाडी क्षेत्रात पाऊल ठेवलं म्हणून आणि त्यासाठी या पेडगाव मैदानाबद्दल आम्हाला ओढ म्हणण्यापेक्षा खूप आतुरता प्रेम आदर म्हणजे ह्या ह्या मैदानाबद्दल खूप आपुलकी वाटते त्याचबरोबर दादा आता एक मुद्दा जातो की आपण फार मोठ सांगितलं की एक लाख रुपये बक्षीस देणार परंतु मला नाही वाटत की आत्ताच्या कॉम्पिटिशनला दादा पहिलं सलग एक नंबर करतील म्हणजे तुम्ही पब्लिसिटी साठी केलं किंवा कसं केलं काय खर तर तुम्ही म्हणजे चांगला

आत्ताच्या म्हणजे आत्ता मी सध्या हे जे, जे सर्व पैसे मी या पेडगाव यात्रा कमिटीला आत्ता जमा करणार आहे आणि मी तुमच्या चा कॅमेऱ्यावर ऑन कॅमेरा सांगतोय हे जर बक्षीस कोणाला म्हणजे म्हणजे कोणी जिंकलं नाही तर हे बक्षीस मी ही पेडगाव यात्रा कमिटी आहे त्यांना तर सुपूर्द कायमचं करून टाकणार आहे आणि पुढच्या वर्षी परत बक्षीस ठेवणार आहे बघा मित्रांनो माणूस काय असतो दिलदार म्हणाचा राजा माणूस म्हणून ज्यांना संबोधलं जातं तेच हे विनायक शेठ देशमुख आहेत आणि असंख्य खूप जणांना त्यांनी सहकार्य केलेलं आहे दादा काय वातावरण कसं वाटतंय मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी वातावरणात कसं खरी गोष्ट आहे आता अजून आता तुम्ही बायट घेत आहे अजून दोन दिवस बाकी आहेत मैदानाला पण लोकांची एवढी उत्सुकता आहे आणि लोकांचं एवढं प्रेम आहे या मैदानाबद्दल जे म्हणजे लोकांच्या मनातलं मैदान ज्याला बोलतो ना खरोखर लोकांच्या माईदा, मनातलं मैदान आहे मी तुम्हाला खास करून आज एक गोष्ट नमूद करावं वाटते की माझ्या मुलाचं लग्न आत्ताच झालं म्हणजे तुम्ही होता सर्व लग्नाला तर तो त्याची मिसेस माझी मिसेस परवा म्हणजे परवा दिवशीच ते दुबईला गेले मला सर्वजण फॅमिली बरोबर नवीन लग्न मुला झाल्यामुळे मला पण चला म्हणत होते तरी सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी पेडगावचं मैदान बावीसला पूर्ण करतो आणि चोवीस किंवा पंचवीसला मी परत दुबईत येतो दे। म्हणजे पेडगाव आणि माझं हे आतूट आहे म्हणजे हे मैदाना पुढं माझं माझ्या माझ्यासाठी काहीच नाही बाकीचं कायच नाही बरोबर मित्रांनो मागच्या वर्षी सुद्धा एकोणीस ते वीस तारखेच्या दरम्यान आमची मुलाखत झाली होती त्यावेळेस सुद्धा दादांनी एक सगळ्यांना सुखद धक्का दिला होता मागच्या वर्षीचं जे मैदान तुम्ही जे लाखो प्रेक्षकांनी घरात बसून जे पाहिलं जे लाईव्ह व्यवस्थित होऊ शकलं त्या लाईव्ह प्रक्षेपणाचं सर्व खर्च सरकारने उचलला होता आणि त्याच्याचमुळं ते लाईव्ह प्रक्षेपण अतिशय उत्तम झालं आणि तुम्ही आम्ही हे पेडगावचं मैदान घरात बसून व्यवस्थित पा पाहू शकलो यावर्षी पण कसं नियोजन असेल तुषार भाव अमोल भाऊ यावर्षीसुद्धा जे पेडगाव मैदानचं जे लाईव्ह आय पी थ्रीचं जेवढा खर्च येईल बुवा तुम्हाला सांगतो तांबे साहेब तुम्हाला सांगतो चार काय चार दिस लागू द्या दोन चार, चार लागल्या तर चालत पण नेट तुटचा कामा नाही आणि जो पूर्ण खर्च येईल जेवढा दोन दिवसाचा तीन दिवसाचा तेवढा पूर्ण खर्च मी स्वतः करणार आहे करावं तेवढं कौतुक कमीच आहे इथं मैदानात लाखो लोक बघत असली तरी करोड लोक गरीब असणारी बैलगाडी प्रत्येक देशात बघणारी लोक आहे दादा सर्वात महत्वाचं की बघा आता सुलतान तर तुमचं नाव केलंय येणारे आजच्या मैदानामध्ये आपला बैल पळायला असेल किंवा नसेल काय ह्या मैदानामध्ये बैल असेल म्हणजे बैल कायमच असणार आहे पण हे ही पेडगावची फाटी म्हणजे कॉम्पिटिशनची फाटी म्हणजे इथं आख्या महाराष्ट्रातले जे नंबर वन बैल असणार ती इथे येणार आणि त्यामुळे इथं नंबर करणं म्हणजे भाल्या खरं तर अवघडची गोष्ट आणि तुमचा इथं बैल पळण्यात सुद्धा गट काढण्यात किंवा बैल पाळण्यात पण जे तुम्हाला आनंद मिळणार आहे ना ते बाकी ठिकाणी एक नंबर करणार तो तिथं आनंद नाही भेटणार तो इथं नुसता बैल फाटीला पाळण्यात आनंद तेवढा भेटणार तुम्हाला लोकांच्या दुवा आहेत आज योगायोग आहे या गोष्टीचा ना सोन्या गुरुज गाडी आहे ना कसं आहे की आज योगायोग आहे बकासुरून नंबर करावा लोकांच्या मनात तो हो बैल अतिशय घर करून आहे त्यामुळे लोकांना तसं वाटतंय की बकासोरीने नंबर करावा मला माझ्या पण आवडीचा बैल आहे की त्याच बैलांना नंबर करावा पण शेवटी कसं आहे सारखेच म्हणजे कोणी नंबर करू द्या म्हणजे ते खूप आनंदाचीच गोष्ट असणार कोणी जर नंबर केला तर बकासोरणी करावा असं लोकांना वाटते तसं मला पण वाटतंय दादा यावर्षी पेडगाव कमिटीने निर्णय घेतला की एका गाडीला एकच पावती त्याच्यामुळे यावर्षी नव, नवनवीन आम्हाला नंदी पाहायला मिळतील का म्हणजे आहे खर तर त्यांनी एक पावती जर त्यांनी नियम काढला नसता पेडगाव कमिटीनं आणि म्हणजे त्यांचा जरा जरी स्वार्थ असता तर मी सांगतो तुमच्या ऑन कॅमेरा की दोन हजार गाड्या असतात दोन हजार गाड्या त्यांनी एक एक पावती जी गाडी पळवतात ना म्हणून एक हजार गाडी जर असा नियम काढणार दोन हजार गाड्या आल्या असत्या आणि कमीत कमी, -कमी चार दिवस मैदान चालायला लागला असत त्यामुळं त्यांनी जो काढला नियम खूप चांगला आहे त्यामुळे नवीन नोंदीना तर चान्स भेटणारच पण मैदान पण उरकायचं ना त्यांना तेवढा वेळा बुवा बुवा नमस्ते नमस्कार नोंद पूर्ण झाली किंवा काय त्रास झाला नोंद घेताना थोड तर नोंदणीची अपडेट ओपन आणि आदत सगळं पूर्ण झालेली आहे सर्वप्रथम ज्या स गाडी मालकांनी सहभाग नोंदवला त्यांचं मी आभार मानतो बरेचसे फोन यायला लागलेत आता आमची अडचण अशी आहे की आमचं कार्यकर्ते मोबाईल स्विच ऑफ करून आहेत आणि त्यांना जर कुठं कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तरी ते सापडत नाही इतकी लोकं पण म्हणजे त्यांना फोन करतेत उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला आपल्याला आमची अपेक्षा आप नव्हती की ओपनच्या हजार गाड्या पूर्ण होतील आम्ही सातशे साडेसातशे आठशे फायनलदा पकडल्या होत्या पण उत्स्फुर्त एकदम प्रतिसाद भेटला काल संध्याकाळी मला वाटतं काहीतरी सहा साडेसहाच्या दरम्यान आदतचं सगळं पूर्ण झालं आणि रात्री मला वाटतंय एक दीड वाजेपर्यंत ओपनचं पण सगळं पूर्ण झालं नक्कीच आणि झेंडा किती वाजता पडणार आणि पहिला गट किती वाजता पहिला गट शार्प सात वाजता पहिला गट खाली शंभर टक्के पाडणार आपल्याला तीन वाजेपर्यंत मैदान पूर्ण करायचे त्यामुळे शंभर टक्के सात आहे बुवा हे तुमच्यासाठी ह्या वर्षी सुद्धा कसोटीच असणार आहे शंभर टक्के चॅलेंज आहे चॅलेंजिंग आहे मित्रांनो सबंध हिंदुस्थानचं लक्ष या मैदानाकडे आहे त्याचबरोबर बुवा त्याचबरोबर आपण वातावरणाचा अंदाज घेतलाय का कशा पद्धतीने वेधशाळेने सांगितले या भागात पावसाचं कसं प्रमाण राहील बऱ्यापैकी वीस एकवीस बावीस ला पाऊस नाहीच आणि जरी सातारा भागात जरी पाऊस आला तरी आता सकाळपासून बघितलं आपल्याला चार वेळा पाऊस आला पण माणूस फाटीत बाजूला जास्त पर्यंत संपतो संपतोय हवेचा जोर जास्त हवेचा जोर जास्त आहे आणि असं काय इतकं हे नाही की गेल्या वर्षी आपल्याला मुसळधार पाऊस दुसऱ्या दिवशी पडला बरोबर आणि एक अर्ध्या तासानंतर फाटी पूर्ववत झाली होती फाटीला अजिबात प्रश्न आहे तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की तीन लाच फायनल करायचं आहे खूप मोठा चॅलेंज आहे काही चॅलेंज आहे त्याला गाडीवाल्यांची साथ तेवढीच आम्हाला भेटते त्याचबरोबर सरकारांनी आता बऱ्याचशा घोषणा केल्या तर सरकारांनी ज्या ज्या घोषणा केल्या बक्षिसाची रक्कम असेल त्यांनी पुकारलेली लाईव्हच्या संदर्भातल्या असेल काय तुमच्या ग्रामस्थांच्या वतीने काय सांगा सरकारांचं आभार मानताल कशा सगळ्यात महत्वाचं दादानी ह्याच्याही पेक्षा मोठी रक्कम आम्हाला सांगितली होती हु? दोन्ही दिवसाची बर पण आम्ही दादांच्या परसपरस हे डिक्लेअर केलं दादांचा आकडा मोठा होता नाही दोन्ही दिवसाचा पण आम्ही एक लाख रुपये आपलं डिक्लेअर केलं आणि दादा ज्या दिवशी मला वाटतं एक पंधरावीस दिवसापूर्वी हा विषय झाला होता त्यावेळेला जेवढी बक्षीस म्हणजे लोकांना घोषित केलेत <laughs> मला वाटतं एक नंबर करणाऱ्याला पिकअपच सेपरेट गाडी घेऊन यायला लागेल म्हणजे अतिशय <laughs> सुंदर असं मित्रांनो नियोजन करण्यात आलेलं आता आपण बोलूयात प्रसिद्ध समालोचक गणेश तांबे यांच्याकडे गणेश चे काय सांगाल देशमुख सरकारानं अतिशय सुंदर असं आता घोषणा केली आणि ते नेहमी बेळगावच्या मैदानासाठी खूप उत्सुक असतात नेहमी चार तीन तीन चार दिवस तरी ते मुक्कामाला असतात आणि सगळं म्हणजे बरंचसं सहकार्य तुम्हाला असते त्यांचं खरं सांगायचं म्हटलं तर बैलगाडी सत्र जात आपण रोज असतो मैदानावरती सगळे बैलगाडी मालक आहेत परंतु दादांचं प्रेम म्हणाल म्हणजे पेडगाव मैदानावरती एवढं <laughs> प्रेम म्हणजे दादांना दोन तीन महिन्या आतुरता अगोदर असते मे महिना संपला की दादांना आतुरता सुरू होती <laughs> एकवीस जून कधी होतो आणि मी कधी मैदानासाठी जपतोय कारण मागच्या पंधरा दिवसापूर्वीच <laughs> आपल्याला माहिती आहे मा दादांच्या चिरंजीवांचा विवाह संपन्न झाला दादांनी जर सांगितलं परवा चोरडी मैदानात दादा भेटलेले म्हणजे घरचे लागलेत माग चाल म्हणून दादांनी मला सांगितलं की नाही म्हटलेलं तर मुंबईला जाऊन येईन मी पण दुबईला काय जाणवणार नाही कारण म्हटलं मी एकवीस बावीस जाणार नाही आणि सगळ्यात मोठे योगदान म्हणाल दादा तर मी बघतोय असं म्हणजे आता आमची परिस्थिती समोरच आहे सगळ्यांच्या एक नशीबान असतात सगळ्यांच्या सा दादांसारखे बल आणि सगळ्यांचा दादांचा आशीर्वाद आशीर्वाद मागण्यापेक्षा तुम्हाला खरंच सांगा की मागच्या वर्षीच गोष्ट म्हणजे एखाद्याच नाव नाही काढायचं पण दादा ते बोलत नाही मी पण दादांच्याकडून लय मोठा आधार मला गेल्या वर्षी लाभलेला त्यावेळेस सगळ्यांना दादांचा आधार मोठा आणि वेळोवेळी लागतो दादा कधी पण दादा भेटतो आणि दादांनी दादन दादन आग्रह केला की तुम्ही दोघांनी एकत्र माझी मुलाखत घ्या हो। दादांची इच्छा होती अमोल शेट आणि मी एकत्र मुलाखत घ्या झाली ती मुलाखत सगळ्यात मोठी गोष्ट मग दादांनी सांगायचं म्हटलं ना तर पेडगाव मैदानाला लावला दादांचं एकच मनसोब असतो की कसली अडचण आली पाहिजे दहा नाही वीस नाही दादा म्हटले गेल्यावर सुद्धा आता सुद्धा सांग सांगितली एक नाही चार छत्रा लावा किती बोलाव तेवढे बोलाव नेटवाले फक्त अडगलं नाही पाहिजे आणि सगळं मैदान घर बसले लोकांना व्यवस्थित दिसलं पाहिजे कारण याच्यात आता महिला वर्ग भरपूर आहे महिला वर्गांना पण आहे घर बसले त्यांना इथं येऊ शकत नाहीत आणि सगळ्यात मोठं म्हणलं तर आता बक्षाच एक लाख फक्त एक अंदाज एकाडा भाऊ सांगितलेला सरकारांनी परंतु दादांची इच्छा खूप मोठी होती आणि कायम हितच नाही प्रत्येक मैदानावरती मी बघितलेला बैलगाडी मालक म्हणजे कुणाच्या मनात कुणाबद्दलच कधी द्वेष नाही राग नाही सगळ्यांच्याबद्दल चांगला विचार करणारे बैलगाडी मालक आम्ही बघितलेले असतील तर विनायकदादा देशमुख बेचाळीस बेचाळीस सरकार लिंगरेकर कुठल्याही बाबतीत कधीच कोणाला लहान मोठा की बाबा हा इथला आहे तो तिथला आहे असं कधीच भेदभाव नाही सगळ्यांना येऊन जवळ बोलून वाट टाकून म्हणजे हे माणसाला सगळ्याला जमत ना मित्रांनो हे आम्ही बघितो ना आपण दुनिया बघतो पण सगळ्यांना नाही जमत हे फक्त दादांनीच करावं आणि दादा तुमचं शेतशे आभार आहेत पेडगाव ग्रामस्थांचं आणि आमचं शिवधडी सातेवाडीच्या वतीनं कारण तुम्ही ह्या मैदानाला एवढं प्रेम दाखवता आणि आज बघा तारीख आहे सातारा अजून <स्थाथा> मैदानात चार दिवस दादा लेंगऱ्यातनं सातारला गेलेलं ले काम सातारावरनं इथं आली पेडगाव आता पेडगावात लेंगरा जाणा परत इथं आणि कुठे आहेतच आता दादांचं कंटिन्यू बावीस तारखेपर्यंत फेरफटका असणार आहे मैदानावर ते अपडेट घेण्यासाठी आणि दादांचं खूप प्रेम आहे अशी लोक असली तर मला वाटतं शंभर टक्के बैलगाडी शर्यत इथं काय आता सात तासांमध्ये परत पोचली तर काही दिवसांनी वाटते दादा दुबईमध्ये सुद्धा लाईव्ह स्क्रीन लावतील एवढा दादांचा बस चालला दादांचं प्रेम आता आपण बोलूयात पुन्हा दादांकडे अं आ... तुम्ही नेहमी जगाच्या पाठीवरती फिरत असता वेगवेगळ्या देशांमध्ये जाता तुमच्या अनेक ठिकाणी ऑस्ट्रेलिया असेल आफ्रिका असेल त्यानंतर तांदनिया आणि दुबई अनेक ठिकाणी तुमचे व्यवसाय आहेत त्या ठिकाणी तुम्ही आपली महाराष्ट्रातली जी होतपुरु मुलं आहेत त्यांना प्राधान्य दिलेले आहेत तिथं कामगार म्हणून येते आहेत तर त्यांच्यामध्ये ह्या मैदानाची कशी क्रेझ आहे मैदानाचे आवडीचं मैदान म्हणजे आज सांगून टाकतो की मी आमचा बैलगाडी क्षेत्रात उगमच या पेडगाव वरून झाला म्हणून या पेडगाव बद्दल आतुरता असणं किंवा प्रेम असणं आणि तिथं असणारी जी मुलं आहे ती त्यांना माहित आहे की आता पेडगावचं मैदान आहे म्हणजे दादा येणार नाही दादा तिथं मैदानावर असणार त्यामुळे लोक बघत असतात दुबईतच नाही मी सांगत तुम्हाला जिथे जिथे लोक भेटतात मला कुठे कुठे बाहेर जाताना तर सांगतात की बाबा लाईव्ह बघ आम्ही बघतो असं करतो तसं करतो त्यासाठी लाईव्ह तुटता कामाने म्हणून असे माझी एक तळमळ कशी आपल्याला इथंच मैदानात बघताना समोर बघत असतो पण जेव्हा लाईव्ह तुटतं आणि आपण टी व्ही समोर असतो ना तेव्हा बेचेन होत असतो माणूस म्हणून लाईव्ह तुटता कामाने ह्याची याच्या मागचं एकमेव कारण हे दादा तुम्ही भरपूर प्रवास करता आणि विमानाने प्रवास करतो तुमचा एखादा विमानातला किस्सा की तुम्हाला बैलगाडी शर्यतीमुळे ओळखलं गेलं की हे विनायक देशमुख का अगदी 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 सांगतो मला मी कसं तुमच्या ओके झालं पण आमचं मी मुंबई एअरपोर्टला माझं जेव्हा इमिग्रेशन झालं मी चाललो होतो दुबईमध्ये आणि मी ज्या हॉटेलमध्ये बसलो होतो म्हणजे हा किस्सा एक दोन तीन महिन्यापूर्वी झाले खूप चालला आमचा नाही आणि एका हॉटेलमध्ये बसलो होतो आणि इमिग्रेशन झालं माझ्या प्लेनला वेळ होता म्हणून बसलो होतो मी नाश्ता जेवण करत होतो बसलेला असा नाश्ता करत होतो एक मुलगा याचा सारखा माझ्या तोंडाकडे बघायचा आणि माघारी जायचा जा जा, आणि माघारी जायचा जा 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 जा, मोबाईल उघडायचा जा, आणि मोबाईलमध्ये कात्र मी म्हटलं हा मी म्हणतो असं काय करतोय असं काय करतोय मग बऱ्याच वेळा माझं लक्ष होतं त्याच्याकडं मग म्हणतो ह्याचं काय माझ्या काय शेक आहे काय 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 आहे मी शेवटी उठताना त्याला राहलं नाही मग आता प्लेन याचा टाइम झाला नाही तर मी उठताना बो आई ते तीन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे लांबची नाही ना तर उठताना तुम्ही म्हटला विनायक हो, देशमुख लेंगरे ना मी म्हणलो हो हो म्हणला मी तुमचा व्हिडिओ बघतो आणि तुम्हाला बैलगाडीचा मला म्हणला मन, आणि तो काय सांगायला आला की मला पण बैलगाडीची आवड आहे पण म्हटलं माझी खात्रीच होत नव्हती तुम्हीच आहे का म्हणून इथं <laughs> म्हणजे त्याचं म्हणणं की आता इमिग्रेशन ज्या होतं त्यावेळेला तुम्हाला बाहेर येत नाही म्हणजे तुम्हाला जिथं जाय तिथं बाहेर जायला लागतं मग त्यामुळं ना मला पण ते आश्चर्यचं म्हणजे बैलगाडी मुळं आपल्याला एवढं मान सन्मान लोक ओळखीची खूप भारी वाटतं आणि हे तुम्हाला इथंच मिळतं मी बार बार सांगतो की इथंच मिळतं आणि तुम्ही टिकवलं पाहिजे दादा ह्या दा मागच्या दा अ... वर्षी पण आम्ही तुमची नवीन खरेदी पाहिली ह्या नवीन खरेदी पाहायला मिळेल का बेडगावचं मैदान एक असं आहे की आमच्यासारखे आमच्यासाठी एक खरेदीच ठिकाण असतं असा प्रकार आहे आणि आम्हाला वाटतं हे माती आहे एक पवित्र माती की इथूनच आम्हाला काय तरी परत एक वेळा सुलतान लागल त्यामुळं आम्ही आशा करतो ह्या मैदानात चण्या <laughs> की या मैदानात आम्ही आशा करतो <laughs> की आम्हाला परत ह्या मातीतून सुलतान भेटल याची एवढेच देवाकडे प्रार्थना करतो नक्कीच मी ते तुम्हाला मी सांगितलं की म्हटलं एकवीस जून तारीख आली आणि आपल्या आज बैल नाही एक नंबरातला एवढं रात्रभर एवढा विचार असतो आज गेले महिने एक महिना झाला मी एवढं प्रयत्न करतोय मस्त किती पण पैसे सांगतो आणि फोनवरती बोलतो जेवढे बिझनेस बद्दल बोलत नाही लोक तेवढं ह्या बैलगाडीवर बेडगाव जवळ या, या लागलं की आमच्या जीवाची बेचानी होती आणि तासवंत तास फोन केला नाही हा करतो नंतर ठेवणार आता त्याचा फोन होता करतो नंतर पण ह्याच्याशी फोन असला का नाही की मग कुठला बैल आहे बोवाला फोन कर मोरेना फोन कर कुणाला म्हणजे सारखं चालूच असतं म्हणजे असं वाटतं की ह्या मैदानात आपल्याला परत एकडा सुलतान सापडेल नक्कीच एखादा नक्कीच हे बघा बैलगाडी मालक अनेक आहेत दादांची स्तुती करतोय किंवा एखाद्याची लाल करतोय अशी गोष्ट नाही एक बैलगाडी क्षेत्रातील संयमी व्यक्तिमत्व आणि बैलगाडी खेळ कसा खेळला पाहिजे हे यांच्याकडून आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलेलो आहे अनेक बैलगाडी मालक आहेत परंतु यांच्यात काहीतरी वेगळेपण आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल अनेक गोरगरीबांची चांगली बैल पाहतात आशा धावणीला जर बैल तुमचा गेला तर शंभर टक्के तुमच्या बैला जर सोनं झाल्याशिवाय राहणार नाही खऱ्या अर्थानं दादांचा मला पण भरपूर वाटतं की त्यांचे उद्या एखादा बैल त्यांच्या नावानं चांगला पळावा मी <laughs> <laughs> सांगतो तुम्हाला सुलतानची थोडीशी स्टोरी सांगतो किंवा मग सुलतान घेताना काय झालं <laughs> तर आज मी खूप दिवसानंतर म्हणजे म्हणतो ना उघड के उघड करतोय ॲक्च्युली सुलतान घेताना मोरे आणि बुवा तुम्हाला सांगतो ही दोनच <laughs> माणसं मेन तर मोरेंचं म्हणजे चाललेलंच पण खरं जर बैल देण्यात जर कोणाच हात असेल तर बुवाचा आणि ही जोडी म्हणजे मोरे आणि सुलताना आणि एक दोन्ही बाजू एकच पण तरी पण वाटलं त्यांना की बाबा विनायक बैल देऊया हे ह्यात बुवाचा खूप मोठा हात होता आणि खरंच मी बुवा अजून एक वेळा तुम्ही आम्हाला असा सुलतान इथं देचाल बघून अशी <laughs> अपेक्षा करतो आणि मित्रांनो निश्चितच प्रसिद्ध बैलगाडी मालक विनायक शेठ देशमुख लेंगरे सरकार आपल्याला हेतून पुढं कायम गोलाला दिसतील धन्यवाद थँक्यू